पृथ्वीराज मोहोल मैदानामध्ये आलेला आहे शिवराज राक्ष आपण ताबडतोब मैदानात आले अरे शिवराज राक्षे मैदान मे आगवा एस पृथ्वीराज आल पृथ्वीराज हा ओ, ओ, ओ मरणी जंग आम मैदानी रंग महाराष्ट्र केसरीचा सबरदस्त लढतींचा थरार आयोजक लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप आणि महाराष्ट्र राज्यात कुस्ती संघ यांच्या मान्यतेनं सदुसष्टावी महाराष्ट्र केसरी ऐतिहासिक पावन नगरी अहिल्या नगरी मध्ये अहिल्या मध्ये हा थराव माती आकडा क्रमांक दोन वरती महावेळी अगर विहारासाठी लढत होणार आहे विशाल मंत्रामंत्री अजय आमदार अजय दादा पवार त्याचबरोबर मंत्री राम शिंदे साहेब सगळे म्या हा सगळे बाजूला खाली खाली कॅमेरामॅन म्या बसून मॅटवर कुणी बसायचं नाही कुस्ती सुरू करूया काही बसावे छत्रपती शिवाजी महाराज की दरवीर संभाजी महाराज की देल। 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 देल हे अतिशय प्रेक्षणीय आणि तुल्यबळ अशी लढत सुरू होते सरपंच म्हणून साहेब पंच विवेक नायकाल सलामी घेडली लाल कॉस्टूम मध्ये कबाबिला पृथ्वीराज महोळ पुणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय तर वाईल्ड कार्ड द्वारा नेहरकोश मध्ये शिवराज राखसेची पकड काय घडतय का, का। सरपंचा इशारा कुस्ती न्यूट्रल मध्यावर चालू शांतता राखा स्वतः पृथ्वीराजचे वडील मार्गदर्शक म्हणून पहिलांना सूचना देत आहेत डाक लावायचा प्रयत्न बोला विजय विजय हो विजय गोष्टी बघू हलगे ए हलगे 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 राष्ट्र मिलना हलगे नवा के गुंडे सर गुंडे सर निर्णायक जो मैं कुश्ती प्रेक्ष आणि विधानलेला जल्लोष आपल्याला इथे बघायला मिळतो आणि थोड्याच वेळा म्हणजे आता महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा विशाल बांधका सोलापूर मध्ये सला सुरू होणार आहे गोंदिया मध्ये सला बाप्पा संधी बाप्पा कार्याध्यक्ष संधी पापा.